नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. वेगवेगळ्या देवी देवता, वेगवेगळे संप्रदाय याच्यामध्ये वेगवेगळ्या पूजा पद्धती आहेत. वेगवेगळ्या आरत्या म्हटल्या जातात, स्तोत्र म्हटल्या जातात, वंदना केल्या जातात. त्या संदर्भात मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर सर्वप्रथम हा एक प्रश्न असा आहे की पूजा कशासाठी करायची? म्हणजे आपण एखाद्या देवीची, देवतेची, गुरुची किंवा एखाद्या बाबाची पूजा करतो तर ती कशासाठी? तर ती केली नाही तर आपलं काही नुकसान होणार आहे अशी भीती म्हणून, की ती केल्यावर आपल्याला काहीतरी सांसारिक जीवनात काही मिळणार आहे, सुख मिळणार आहे, आनंदप्राप्ती होणार आहे किंवा काही लाभ होणार आहे, धनलाभ होणार आहे, कुठला तरी काहीतरी पुत्रप्राप्ती होणार आहे म्हणून, म्हणजे एकतर भीतीसाठी किंवा स्वार्थासाठी किंवा आपली काहीतरी एक अंधश्रद्धा आहे की असं केल्याने आपलं काहीतरी स्वर्ग मिळणार आहे, नरक मिळणार नाही आहे, अशा प्रकारचं काही आपली अंधश्रद्धा आहे की आपल्याला काही आध्यात्मिक प्रगती करायची आहे, म्हणजे सत्याचा शोध घ्यायचा आहे किंवा दुःख जे मनात चाललेलं असतं त्यातून मुक्त व्हायचं आहे. आणि काही लोकांना मग त्या पूर्ण भवचक्रातून मुक्त होण्यासाठी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कारणांनी आपण पूजा करतो. सर्वप्रथम मी असं सुचवेन की तुम्ही पूजा करणारे असाल तर तुम्ही कशासाठी पूजा करता हे आधी ठरवा. यातलं काय आहे का अजून वेगळं काय आहे. आणि पूजेसंदर्भात वेगवेगळ्या शेकडो, लाखो, कोट्यावधी, आपल्याकडे तर तेहतीस कोटी देवता आहेत असं म्हटलं जातं. तर यातल्या कुठल्या देवाची किंवा देवतेची किंवा गुरुबाबाची आपण पूजा करतो आणि का करतो, त्याचीच का करतो आणि त्याच पद्धतीने का करतो आणि का पूजा करतो हे आपलं ठरलं पाहिजे. या संदर्भात भगवान गौतम बुद्धाच्या जीवनातला एक प्रसंग आहे. त्यांना एक साधू होते, त्यांच्या त्या आश्रमात गेले आणि त्या साधूने बुद्धाला प्रश्न विचारला की हे जे होम हवन किंवा जे काय प्रार्थना म्हटल्या जातात, कीर्तन भजन केलं जातं किंवा काय कर्मकांड केले जातात, यातून ही हा पूजेचा खरा मार्ग नाही का? यातून मला सत्याचा शोध मिळणार नाही का? यातून दुःखमुक्ती होणार नाही का? तेव्हा गौतम बुद्ध जे होते, भगवान बुद्ध यांचा एक मार्ग असायचा, ते प्रश्न विचारायचे आणि त्यातून एक उदाहरण देऊन स्पष्टीकरण द्यायचे. तर त्यांनी या साधूला विचारलं की तुझी या तुझा या गोष्टीवर विश्वास आहे का की जीवनात दुःख आहे? तर तो साधू म्हणला, यस, दुःख आहे, त्यासाठीच तर आपण हे सगळं काम करतोय. मग दुःखासाठी कारण आहे का? तो म्हणला, यस, ते कारण आहे, त्याशिवाय आपण दुःखी कसे असू? मग या दुःखातून मुक्त होण्यासाठी मार्ग आहे असं तुला वाटतं का? यस, असं वाटतं. मग या हा जो मार्ग आहे हा आपण चालला पाहिजे आणि त्यासाठी ते एक उदाहरण, प्रश्नार्थक उदाहरण त्या साधूला देतात. तर ते त्याला विचारतात की इथून या तीरावरून त्या तीरावर जाण्याचा मार्ग कुठला?
तर तो म्हणतो की न एकतर चालत जाईल नदीला पाणी कमी असेल तर, किंवा पोहत जाईल शॉर्ट डिस्टन्स असेल तर, लॉंग डिस्टन्स असेल तर नावेने जाईल. मग बुद्ध त्याला म्हणतात की एखाद्याने जर असं म्हणलं की मी यातलं कुठलाही मार्ग अवलंबणार नाही, चालणार नाही, पोहणार नाही, नावेने पण जाणार नाही, तरी मला त्या तीरावर जायचं आहे, तर मी या नदीची प्रार्थना करेल, क्रिया क कर्मकांड करेल, वंदना म्हणेल, होम हवन करेल, स्तोत्र म्हणेल, मंत्र म्हणेल, मग जाता येईल का? तर ते म्हणतील असं म्हणणाऱ्याला तर मूर्ख म्हटलं पाहिजे. मग हे उदाहरणच त्या साधूला एक्सप्लेन करतं की मला जर त्या तीरावर जायचं असेल, मला जर दुःखातून सुखात जायचं असेल तर मला हे अंतर सगळं चालून गेलं पाहिजे स्वतःच, मला हा सगळा अनुभव घेतला पाहिजे. मी या तीरावर बसून जर कितीही वंदना, किती गणपती बसवले, देव्या बसवल्या, किती नमाज पडले, किती बुद्धवंदना म्हटल्या, बुद्धं शरणं गच्छामी, तरी त्याचा उपयोग काय आहे? जर मी हा पूर्ण प्रवास स्वतः चालून गेलो नाही, अनुभव घेतला नाही, तर मला तिकडे जाता येणार नाही. त्यासाठी एक दोन उदाहरणं आपण बघूयात. गणपतीची आपण पूजा करतो. गणपती ही विद्येची देवता, दैवत, आणि दुःखहर्ता म्हणजे आनंद, जीवनात आनंद आणणारं, जीवनातलं दुःख संपवणारं असं दैवत. तर हे कसलं प्रतीक आहे? तर हे आनंदाचं आणि विद्येचं प्रतीक आहे. दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये. आणि आपण यांना अष्टविनायक म्हणतो. पण सगळ्यात मोठी गोची ही आहे की अष्टविनायक या शब्दाचा इतका आपण राडा केलेला आहे की आठ विनय असणे हे आवश्यक आहे. कशासाठी? तर विद्येसाठी म्हणजे ज्ञानासाठी, सत्य शोधण्यासाठी आणि दुःखमुक्तीसाठी, दुःखहर्ता म्हणून त्यासाठीच म्हटलं जातं. तर आठ विनयच्या ऐवजी आपण या देवतेचं काय केलं की यांना आठ ठिकाणी मूर्त्या ठेवल्या गेल्या. त्या पेशवे काळात हे सगळं डेव्हलप केलं गेलं आणि त्या ठिकाणांना जाऊन आपण दर्शन घेतलं की अष्टविनायक आपलं दर्शन घेऊन झालं, बस आपलं काम संपलं असं आपण समजतो. आणि गणेश चतुर्थी आली की दरवर्षी गणपती बसवायचा, मग ते आरती म्हणायची, मोदक खायचं आणि त्या सगळ्या त्याचे कर्मकांड करायचे, त्याची एक जी रूढी आहे ती पाळायची. म्हणजे आपण गणपतीचे भक्त आहोत असं आपण मानतो. पण हे आठ विनय जे आहेत, जे ज्यातून हे खरं प्रकरण सुरू झालं, गणपती हे प्रतीक सुरू झालं. गणपती खरं तर हे पद असायचं राष्ट्रपतीसारखं, एक गणाचा पती. त्यावेळेला जे क्षत्रिय लोक होते, शाक्य, कोलीय, सगळेच जे नागवंशीय असतील, कुठले वंशीय असतील, या क्षत्रिय लोकांचा जो गणाचा इन्चार्ज असायचा राजा, त्याला गणपती म्हटलं जाईल. तर हे मानाचं पद असल्यामुळे हे मूर्तिरूपाने त्याला गणपती नाव दिलं गेलं आणि जे मुक्तीसाठी आवश्यक आहेत ते गुण या मूर्तिरूपाने तुम्ही पाळा, जीवनात आणा, अशा प्रकारची ही प्रथा सुरू झाली. गणपत्य नावाचा पंथ देखील त्यावेळेला त्यावेळच्या ब्राह्मण लोकांनी सुरू केला होता, पण तो खूप चालला नाही. पुढे तो मर्ज झाला ब्राह्मण धर्मामध्ये, जो शंकराचार्यांनी सहाव्या सातव्या शतकामध्ये सुरू केला.
तर सांगायचा अर्थ असा की आठ विनय जर आपल्याला माहीत नसतील, आठ विनय याला पाली भाषेमध्ये, प्राकृत जी मूळ भाषा होती या देशाची, त्यामध्ये याला अर्यो अट्टंगिको मग्गो म्हणायचे, म्हणजे आ आर्य बनण्याचे आठ मार्ग, आठ विनय. तर हे आठ मार्ग कुठले होते? तर सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका उपजीविका, सम्यक वाय व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी. अशा प्रकारच्या ह्या आठ सम्यक कृती म्हणजे आदर्श कृती केल्या की दुःखातून मुक्ती होते आणि ज्ञानाची प्राप्त होते. याचं ते प्रतीक गणपती होतं. पण यातला आपण काही पाळतो का? नाही. आपण कर्मकांड करतो, आरत्या म्हणतो, तीर्थक्षेत्रांना जातो आणि आपल्या गणपतीची भक्ती अशा प्रकारे करतो. तर ही खरी पूजा नाही मित्रांनो. आणि अजून एक उदाहरण, आता भगवान बुद्धाचंच आपण उदाहरण घेऊयात. बुद्धाने स्वतः सांगितलंय की माझी पूजा कशी करायची, बुद्धाची पूजा कशी करायची. आता बुद्ध म्हणजे एक बुद्ध नाही, कोणीही जो बुद्ध होईल त्या व्यक्तीची, त्या बुद्धाची पूजा कशी करायची. त्यासाठी पाली भाषेतलं वचन आहे की इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया बुद्धं पूजेमी, आणि तसंच धम्मं पूजेमी संगम पूजेमी. तर याचा अर्थ काय आहे मित्रांनो, की धम्माच्या मार्गाने म्हणजे सत्यशोधनाच्या मार्गाने मी प्रत्यक्ष अनुभव घेऊन, पतिपट्टी म्हणजे तो मार्ग प्रॅक्टिसमध्ये उतरवणे, तो अंगीकारणे, त्याचा अनुभव घेणे. परियत्ती म्हणजे थेअरी, फक्त त्याची चर्चा, प्रवचन, कीर्तन याच्याद्वारे ती चर्चा करणे, वाचन करणे, त्याच्यावर वादविवाद करणे, ही परियत्ती. पण बुद्धाने काय म्हटलंय की माझा सांगितलेला जो मार्ग आहे धम्माचा, याचा प्रत्यक्ष अंगीकार करून त्याचा अनुभव घेऊन हा संपूर्ण मार्ग चालत जाणे म्हणजे माझी पूजा होय, म्हणजेच धम्माची पूजा होय, म्हणजेच संघाची देखील पूजा होय. तर हा मार्ग काय आहे? पुन्हा आता जे आपण बुद्धं शरणं गच्छामि, त्रिरथ, त्रिशरण, पंच पंचशील आणि हे सगळे जे करणारे लोक आहेत, खरं म्हणजे ह्या लोकांनी तो मार्ग खरंच अनुसरला आहे का, की फक्त ते एक फॉर्मॅलिटी म्हणून आपलं बुद्धं शरणं गच्छामि म्हणतात आणि पंचशीलचं गायन करतात, पण प्रत्यक्षात हे अंगीकारलं आहे का, पत्तीपट्टीमध्ये आला आहे का, का फक्त त्याची परियत्ती चाललेली आहे, थेअरीचं वाचन, मनन आणि त्याचं डिस्कशन चाललेलं आहे. या याचे डिटेल्स बघूयात आपण. हा जो मार्ग आहे आर्य अष्टांगिक मार्ग, तर याचे तीन भाग आहेत, शील, समाधी आणि प्रज्ञा. शीलमध्ये तीन अंग येतात, ते म्हणजे सम्यक वाणी, सम्यक कर्मांत आणि सम्यक उपजीविका. वाणी म्हणजे आपण जे बोलतोय ते सत्य असलं पाहिजे, चुगली नको, कमी जास्त नको, कटू वाणी नको. सम्यक कर्मांत म्हणजे आपण जे कर्म करू शरीराने ते कर्म सम्यक असले पाहिजेत, आदर्श असले पाहिजेत. त्यात चोरी, नशापता, व्याभिचार, हिंसा या गोष्टी नको आणि असत्य वचन नको. म्हणजे शरीराने कुठलंही असं काम करायचं नाही की ज्याने दुसऱ्याची हानी होईल किंवा आपली हानी होईल. हे सम्यक कर्मांत. आणि सम्यक आजीविका म्हणजे आपली जी आजीविका आहे यातून कोणाचं शीलभंग होत नाही, यातून कोणाची कोणाची अशांती त्यांना येत नाही, ते त्यांची हानी होत नाही, अशा प्रकारची आजीविका म्हणजे सम्यक आजीविका. तर हे झालं शील. समाधीसाठी पुन्हा तीन अंग त्यांनी सांगितले आहेत. अष्टांगिक मार्गातले आठ मधले तीन हे अंग हे शीलचे आहेत, तीन समाधीच्या अंडर येतात. सम्यक व्यायाम म्हणजे जे कुशल कर्म मन करतं ते टिकून ठेवायचे, जे आपण कुशल कर्म करत नाही ते शिकायचे आणि जे चुकीचे पापकर्म आहेत ते काढून टाकायचे, जे करायचे नाहीत, आणि नव्याने पापकर्म आपल्या मनामध्ये किंवा शरीरामध्ये येऊ द्यायचे नाहीत, शारीरिक रूपाने ते कर्म करायचे नाहीत. म्हणजे सम्यक व्यायाम. सम्यक समाधी म्हणजे बऱ्याच समाधीच्या बद्दल गैरसमज आहेत. लोक इमॅजिन करतात, काल्पनिक गोष्टींवर मन आपलं कॉन्सन्ट्रेट करतात, म्हणजे एखादी प्रतिमा असेल, मूर्ती असेल, या गोष्टींवर, काल्पनिक गोष्टींवर किंवा कृत्रिम गोष्टींवर, म्हणजे मंत्र म्हणणे, उच्चारण करणे, नामस्मरण करणे, तर हे कृत्रिम झालं. बुद्धाने असं सांगितलंय की सम्यक समाधी म्हणजे तुम्ही सत्याचा अनुभव करता आहात. सत्य, कुठलंही इमॅजिन कल्पना नाही आणि तुम्ही क्रिएट पण नाही करत आहेत, म्हणजे मंत्रतंत्राद्वारा किंवा नामस्मरणाद्वारा. याला सम्यक समाधी भगवान बुद्ध म्हणत नाहीत. ते म्हणतात की तुम्ही सत्य जे आहे तुमचं जसंच्या तसं ते जाणा, त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा. पुढचं म्हणजे सम्यक स्मृती. स्मृती म्हणजे आठवण या अर्थाने नाहीये. स्मृती म्हणजे मन बॅलन्स ठेवणे, रिॲक्शन न देणे, म्हणजे माइंडफुलनेस. तर हे देखील आपलं जे सत्य आपण जाणतो त्याच्याप्रती तटस्थ भावनेने ते बघता आलं पाहिजे. म्हणजे मग आपलं मनाचं एक ट्रेनिंग होतं, मन सशक्त होतं. आणि पुढचं जे प्रज्ञा, शील समाधी प्रज्ञा आहे, प्रज्ञेच्या अंडर दोन हेड्स येतात. या अष्ट विनय जे आहे किंवा हे आठ आर्य अष्टांगिक मार्ग आहे, यातल्या दोन गोष्टी येतात, सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प. तर दृष्टी म्हणजे दर्शन. दर्शन म्हणजे या देवाचं दर्शन घेतलं, या मूर्तीचं दर्शन घेतलं, स्वामीजींचं दर्शन घेतलं, असं दर्शन नाही. दर्शन म्हणजे आपण जे अनुभवतो स्वतःच्या बद्दल, शरीर आणि मनाचं जे सत्य आहे त्या अनुभवाला दर्शन असं म्हटलं जायचं अध्यात्मामध्ये. तर हे सम्यक असलं पाहिजे, म्हणजे जसंच्या तसं, याच्यामध्ये कुठलं इमॅजिनेशन किंवा कृत्रिमपणा नको. आणि सम्यक संकल्प म्हणजे स्ट्रॉंग डिटर्मिनेशन करायचं की मी असं सत्य बघणार आहे, याला रिॲक्ट करणार नाहीये, हे जसंच्या तसं तटस्थ भावनेने बघणार आहे, इतर कुठल्या गोष्टी मी करणार नाही, पण सत्य आणि सत्याचं अनुभवेल. तर हा अशा प्रकारचा हा आर्य अष्टांगिक मार्ग असे, यालाच अष्टविनय म्हटलं गेलं. आणि त्यावरूनच भगवान बुद्धाचे जो मार्ग आहे तो फॉलो करायचा आहे किंवा गणपतीचे जे कोण भक्त असतील त्यांनी तसं फॉलो करायचं आहे. आपण हे करत नसू आणि इतर सगळ्या सुपरफिशियल गोष्टी करत असू तर आपल्याला या तीरावरून त्या तीरावर जाता येणार नाही. आपण या तीरावर बसूनच आपलं भजन करू, कर्मकांड करू, मंत्रस्तोत्र म्हणत राहू, आरत्या किंवा वंदना म्हणत राहू, त्या तीरावर नाही जाता येणार. म्हणजे दुःखमुक्ती होणार नाही, त्याच्यात प्रगती होणार नाही आणि सत्याची जी ओळख आहे आपल्याविषयीचं आणि जे परमसत्य जे काय असेल याच्याबद्दल पण आपली कुठलीच प्रगती होणार नाही, कारण आपण हलणारच नाही. ते जे तीन मार्ग नदी क्रॉस करायचे, चालणे, पोहणे, नावेने जाणे, आपण यातलं काहीच केलं नाही तर आपण जिथल्या तिथे राहू आणि आपल्याला भ्रम मात्र राहील की आपण पूजा करतो आहोत, देवाची आराधना करतो आहोत, म्हणजे आपलं काम झालं, आपल्याला यातून सगळं मिळेल. पण तसं काही मिळताना प्रॅक्टिकल जीवनमध्ये दिसत नाही. म्हणून पूजा ही गुण अंगीकारून ज्या व्यक्तीची, ज्या देवाची, देवतेची, गुरुची, बाबाची आपण पूजा करतो त्यांच्या अंगी कुठले गुण आहेत ते गुण प्रत्यक्ष आपल्यामध्ये उतरवून, म्हणजे त्यांनी जो मार्ग सांगितलेला आहे त्या मार्गावर आपण स्वतः चालून तो अनुभवून मग आपण त्यांची खऱ्या अर्थाने पूजा करत असतो. हाच या व्हिडिओचा सारांश आहे. I hope तुम्हाला हे पटतं. तुम्हाला आवडत असेल तर इतरांना देखील शेअर करा. आपण पुन्हा भेटूयात एखाद्या व्हिडिओमध्ये. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.